अकोला कामण यात्रे निमित्त मौजे जनुना येथे भाविकांची गर्दी महाप्रसादाचा हजारो भक्तांनी घेतला लाभ अकोला जिल्ह्यातील मौजे जनुना येथे दरवर्षीप्रमाणे प्रमाणे यंदाही कामड यात्रा निमित्ताने भक्तिभावाने कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले स्थानिक नंदिकेश्वर संस्थान जनुना मंदिरात सकाळपासूनच टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तांची मोठी गर्दी जमली होती ग्रामस्थ आणि मंदिर समितीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाप्रसाद वितरण कार्यक्रमासाठी परिसरातील गावांमधून हजारो भाविकांनी उपस्थिती दर्शविली शिवभक्त दर्शनासाठी आलेल्या भक्तांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला महाप्रसादाचे नियोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि सुरळीत पद्धतीने पार पडले या कार्यामध्ये गावातील युवक संघटनांसह अनेक स्वयंसेवकांनी महत्वाची जबाबदारी पार सुरक्षा स्वच्छता व पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसह सर्व सुविधा उपलब्ध करण्यात आल्या होत्या संपूर्ण गाव कावड यात्रा भक्तीत रंगून गेले होते महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पवार अकोला अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज्यूब चॅनलला लाईक करा सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा